हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? तर आज आहे तांदूळ आणि माझ्या दिवसाची सुरुवात मी तुम्हाला सांगते. हे बघा, इकडे आपली पिशवी आणि त्याला बाजारात जाऊया आपण, पटापट शॉपिंग करूया. म्हणजे भाजी घ्यायला आलो आम्ही. एवढा भाजीपाला घेतले, अजून घ्यायचं आहे बाकी. आणि आहे फुल ऑन टाईट हालत तांब बेकार झाले, कारण एवढ्या पिशव्या आणता आणता. चला, आता इकडे सगळं सामान घेतलं आणि आता गजरे घ्यायला आलेलो आहे फुल मार्केटमध्ये. ते घेऊया. आरती बघू. तर आता आम्ही कल्याणवरून आले ना, लगेच स्टँड घ्यायला आलो इकडे. चला असं. तर आता इकडे संध्याकाळसाठी आम्ही रेडी होतोय आणि आजचा लुक काय असणार आहे तो तुम्हाला मी दाखवणारच आहे. पण आता आपली मेकअप करण्यासाठी ताई आलेल्या आहेत. ताई इकडे या. रेश्मा ताई ना, तर रेश्मा ताई आलेल्या आहेत आणि ह्या दुसऱ्यावरून आलेले आहेत. तर त्या कशी मेकअप करणार आहेत ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. छोटी छोटी क्लिप दाखवणार आहे, तर तुम्ही नक्की बघा. आणि त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर मी इथे लिहून देणार आहे, तर त्याला तुम्ही DM करा. लावते मी. तर आता इकडे एकीकडे मेकअप आणि एकीकडे नेल आर्ट. मग तुझं नाव काय नेल आर्टचं ID?
Nail art by Kasturi. Nail art by Kasturi.
Nail art by करता ते त्या ID मी मेन्शन करणार आहे. तिने सुंदर असे नेल्स आणले तुम्हाला तरी बनवून, बघू शकता. तर लावते.
एकदम लाईटच होतं.
बघू शकता, खूप सुंदर असे नेल्स झालेले आहेत. कस्तुरी ना, बघू शकता खूप सुंदर असे नेल्स केलेले आहेत कस्तुरीने. मला तर खूप जास्त आवडले. आता काय मस्त की हेअरस्टाईल चालू आहे. तर खूप सुंदर असा लुक झालेला आहे माझा, कोली लुक तर हा केलेला आहे. ताई या इकडे.
तर ह्या आहेत रेश्मा ताई, यांनी हा कोली लुक केलेला आहे माझा. प्रॉपर लुक मी तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळात. ताई, तुमचा इंस्टाग्राम ID सांगा. कस्तुरी प्रोफेशनल मेकओव्हर. ओके, तर मी आता मेन्शन करणार आहे आणि त्यासोबत त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे. असाच लुक जर तुम्हाला करायचा असेल किंवा याच्यापेक्षा भारी लुक करायचा असेल तर ताईंना नक्की कॉन्टॅक्ट करा. चढू का म्हणजे मला विचारते ताई, तू चढू का?
गावल्यावाचे बारा देसा बारे कोण वाघ्या मुरल्यांचे बारा देसा बारे कोदाला बघ तो बारा देसा बारे कोदाला.
आणि इकडे सुपारी कॅन्सल हो.
कोण सावरा सावरा आणला चावो पाच वाचवो कोण सावरा सावा.
आली ठुमकत नार लचकत, आली ठुमकत नार लचकत मान मुरडत.
लागो.
आज हसले, आज हसले तू कल बेटा रोएगा, कल तेरी शादी होने वाली है.
साथ में मैं तो लाया रे, ये शहरा बांध के मैं तो आया रे. बस मेरी होली रे, तेनू लेके मैं जावांगा, दिल दे के.
मैं जावांगा, तैनू लेके मैं जावांगा, दिल दे के मैं जावांगा।
दादा नाव घ्यायचं तर नाव काय ताई, नाव काय आई? ये ये इकडे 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 इकडे. हा मी सांगेल, माझी बायको ना ती. हा सांगा, तुला नवरा आहे का? तुला मीटर आहे का? तुझी बटना कुठे आहेत? बटना कुठे? अगं ती नाही, मीटर म्हणजे तुमचा रोशन, वायर म्हणजे तू स्वतः ना, बटना म्हणजे तुझा तो वियान ना, कुठे आहे तो युवांश, कुठे आहे? नाही नाही, तो आमचा वेगळा होता.
रोशन कातरपाडी.
रोशन भाऊ आहेत का इथं? ही तुमचं नाव बिंदास घेतं बघा, हिला जरा नाव बिव घ्यायला सांगा. तू नको इचरू कानान, तू इकडं हो. आता मी तुला प्रश्न विचारल्यानंतर त्याचा उत्तर तू उकानान दे. गोटान होता काता ना आणू तुला वराला कोण गेलता?
सासूस ना मामूस, बरोबर नाही, मामूस ना सासू सारखी वराला.
सासूस बघ कवरी असं बरी आहे का ही? बरी आहे का? हालबील होता का तुमचं का तुम्ही इथं? स्त्रीच्या मागे एक पुरुषाचा हात असतो आणि प्रत्येक पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो. अनुच्या मागे पुरुषाचा हात तर आहेच, पण मला असं वाटतं की अनुच्या मागे अनुच्या फॅमिलीचा खूप मोठा हात आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्या पाटील फॅमिलीसाठी काठीच्या. हा नाव घेते,
नाव नाही घेत मी सांगते. माझ्या 4 जावा, 2 सासू, माझे 3 दीर, या सगळ्यांचा पाठिंबा आहे. त्याचबरोबर आमची चिल्ड्रन पार्टी, सगळ्यांचा हातभार आहे.
आता नाव घे.
माझे पती जीवनपती, जीवनातून आणली 100 पानं, लेक कोणाची चंद्रमोहनची, बहीण कोणाची हर्षदची, पत्नी कोणाची रोशनरावांची.
तो मला टाळ्या वाजवायला काही वेगळा असतं काय?
सर्वांना नमस्कार माझा.
हा नमस्कार करा, त्याला आशीर्वाद द्या चांगला.
One glass, two glass, माझी पूर्वा फर्स्ट क्लास.
दौलारीन बाय आज माझ्यासाठी अँकरिंग साठी उतरली, तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. बाकी सगळीकडे मी अँकरिंगला उतरते, आज माझ्या कार्यक्रमामध्ये मलाच अँकरिंगला उतरायचं.
तुझी कन्या भीष्म के राजा, तुझी कन्या कन्या कुणाला देऊ केली, कन्या कुणाला देऊ केली. किशोर बाबा तुमची कन्या हर्षद राजाला देऊ केली. हर्षद राजा घोड्यावरी, हर्षद राजा घोड्यावरी, पुरवाई चालते पायी पायी, पुरवाई चालते पायी पायी. पुरवाईच्या नाकीनाथ, पुरवाईच्या नाकीनाथ, वजनी भरले 360, वजनी भरले 360. पुरवाईच्या पायी जोडे, पुरवाईच्या पायी जोडे, वजनी भरले 360, वजनी भरले 360. पुरवाईचा पीतांबर, पुरवाईचा पीतांबर, वजनी भरला सव्वा शेर, वजनी भरला सव्वा शेर. किशोर बाबा तुमची कन्या, किशोर बाबा तुमची कन्या. धन्यवाद. खूप मोठा हो, स्वतःची काळजी घे, संसार भारी कर. गेली आई आम्हा लेकरांना, सोडून या गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 हाका मारू मी कुणाला, आई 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 हाका मारू मी कुणाला. आई तुम्ही आमुच्यासाठी कष्ट केले फार, आई तुम्ही आमुच्यासाठी कष्ट केले फार. सोडून या गेली आई सारा परिवार, सोडून या गेले बाबा आम्हा लेकरांना, सोडून या गेले बाबा माय बाबा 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 हाका मारू मी कुणाला, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात, लेकी सुना रडत बसती काना कोपऱ्यात, बाबा तुमची आठवण येते प्रत्येक क्षणात, बाबा तुमची आठवण येते प्रत्येक क्षणात, सोडून या गेले बाबा आम्हा लेकरांना, बाबा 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 हाका मारू मी कुणाला. धन्यवाद. आपल्या सगळ्यांना माहित आहे की हर्षदचे आजोबा म्हणजे गीता नानीचे वडील, त्यांची जाम इच्छा होती आणि आईला सांगायचं पण ते मी जवळची त्यांच्या का एकदाशी हर्षदचा लगीन करून घे, एकदाशी हर्षदचा लगीन करून घे. बघा, सगळा परिवार भरलेला असेल, मांडव भरला जरी असेल तरी एक व्यक्ती नसली तरी पण ती कुठे खंत असतं मनामध्ये. त्या बाबांसाठी आणि त्या आईसाठी एकदा भावपूर्ण श्रद्धांजली. Thank you.
तर अशा प्रकारे खूप छान पद्धतीने असे आमचे तांदूळ झालेले आहेत. आणि आज मी ब्लॉगला इथेच एंड करते. खूप साऱ्या गोष्टी दाखवता आल्या नाही मला, पण जेवढं दाखवलं तेवढं मान्य करून घ्या आणि अशाच ब्लॉगला प्रेम करत राहा माझ्या. आणि आता मी तोपर्यंत तेच या ब्लॉगला एंड करते, कारण उद्या आपल्याला सकाळी परत एकदा हळदीचा ब्लॉग बनवायचा आहे. तर असंच प्रेम असू द्या, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. बाय.